नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे अध्यक्ष भगवानराव देशमुख, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे विविध मागण्या या संदर्भात महिला बाल विकास विभागाचे सचिव यांनी निवेदन देण्यात आले आहे. म्हणून FRS करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकाला केली जाते. असेच करूनही लाभार्थ्याकडून मोबाईल फोन नसणे, आधार जोडणे नसणे आणि OTP देण्याची असमर्थ यादी सदस्यामुळे FRS होऊ न शकल्यास अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थी आहार संदर्भात धमकी दिली जाते. लाभार्थ्याचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबद्दल कोणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाभार्थ्याचे FRS होत नाही म्हणून लाभार्थी आहारापासून वंचित ठेवू नये. नेटवर्क व OTP न मिळाल्यास FRSचे काम होत नाही, त्यासाठी कर्मचाऱ्यांना जबाबदाऱ्या धरण्यात येऊ नये. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण देण्यात जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती करण्यात येत आहे. इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडी मूळ कामावर विपरीत परिणाम होत आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृ योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आशा स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या. त्यामुळे सदरील योजना ही आरोग्य विभागाकडे ठेवण्यात यावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पात्रता अपात्रता निकषाच्या अनुषंगाने लाभार्थी तपासणी करण्याचे अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. यास एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमची वैरभावना निर्माण होईल. तसेच अंगणवाडी सेविकेला गावात किंवा शहरात कामे करणे कठीण होईल. प्रधानमंत्री मातृ योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन द्यावी ही मागणी प्रलंबित यासह विविध मागण्यांचा समावेश असल्याचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रत्यक्ष अध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी सांगितले आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.